आज चालून खूप थकली.
झालं खेळून?
हो. मम्मा, तू रेडी का झाली?
अगं आज आषाढी एकादशी आहे.
म्हणजे काय?
हे बघ, वर्षाला चोवीस एकादशी असतात, पण आषाढी एकादशी ही सगळ्यात महत्त्वाची एकादशी असते, माहिती आहे? आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात ही एकादशी येते आणि या एकादशी मागे मोठा इतिहास आहे, गोष्ट आहे, ऐकणार?
हां.
ओके, ऐक. पूर्वी माहिती आहे, देव आणि दानव यांच्यात युद्ध व्हायचं. मग असाच एक दानव होता कुंभ म्हणून, आणि त्याचा मुलगा होता मृदुमान्य. काय नाव होतं?
मृदुमान्य.
मृदुमान्य. या मृदुमान्याने तपश्चर्या केली आणि शंकराकडून वर मिळवला. तो सर्व देवतांना अजिंक्य ठरला. सगळे देवता घाबरले आणि कुठे जाऊन लपले माहितीये? त्याच्या भीतीने त्रिकूट पर्वतावर धात्री नावाचा वटवृक्ष होता.
कुठे?
त्या वृक्षाच्या गुहेत ते जाऊन सर्व लपले. नंतर काय झालं माहितीये? दिवसभर त्यांना उपवास घडला. पर्जन्याच्या धारेत त्यांनी स्नान घेतलं आणि नंतर सर्वांच्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. ती शक्ती म्हणजेच एकादशी देवता. आणि या एकादशी देवतेने त्या गुहेच्या प्रवेशद्वाराजवळ लपलेल्या मृदुमान्य राक्षसाचा नाश केला. म्हणून आपण देखील ही पवित्र जी एकादशी असते, आका आषाढी एकादशी, या दिवशी उपवास करतो, कारण सर्व देवतांच्या तेजाने नटलेली अशी ही एकादशी आहे.
हं?
आणि आणखीन माहिती आहे तुला, जे वारकरी असतात ते वर्षभर या एकादशीची मनोभावे वाट बघत असतात की कधी ते पंढरपूरला या दिवशी जातील आणि विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतील.
काय?
समजलं? आणि या दिवशी सर्व वारकरी असे पंढरपुरात दाखल होतात आणि मनोभावे विठ्ठलाला नमन करतात.
हो.
आपण पण आता मंदिरात जायचंय पूजा करायला, येणार ना?
हो, मी पण येईन.
पण एका अटीवर नेणार मी. उद्या शाळेत जाऊन सर्व मित्रमैत्रिणींना आषाढी एकादशीची माहिती सांगायची.
हं.
डन?
डन.
येस. चलो फिर.
आणि साचीला सांगितल्याप्रमाणे साचीला घेऊन मी आणि आई विठ्ठल मंदिरात आलो. विठ्ठल मंदिरात येण्याची साचीची पहिलीच वेळ असल्यामुळे ती खूपच एक्सायटेड दिसत होती. मंदिरात आल्यानंतर फुले कशी वाहायची, देवाच्या पायाशी माथा कसा टेकवायचा, पूजन कसं करायचं हे तिला मी समजावून सांगितलं. आणि ही सर्व पूजाविधी करून साची खूपच खुश दिसत होती. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावी जीवलगा जय देव जय देव. खरंच विठ्ठलाच्या चरणी लीन होऊन त्याचं पूजन करून आम्हा तिघींचीही मनं अगदी प्रसन्न झाली आणि आषाढी एकादशीचा हा दिवस सार्थकी लागला याचंही समाधान तिघींच्या चेहऱ्यावर तुम्हाला नक्कीच दिसत असेल. नमस्कार मायबाप प्रेक्षकांनो, माझं नाव आहे जान्हवी सुनील बच्छाव आणि ही आहे माझी मुलगी
साची सुनील बच्छाव.
आम्ही एक नवीन चॅनल सुरू केलेलं आहे आणि या चॅनलमार्फत महाराष्ट्रातील जे अनेक सण समारंभ आहेत, त्याच्यानंतर मोठमोठ्या नेत्यांच्या जयंत्या येतात, पुण्यतिथ्या येतात, याची माहिती आपल्या मुलांना किंवा पालकांना देखील नीटशी माहिती नसते. त्याच्यामुळे आता ही माहिती आम्ही दोघी सांगण्यासाठी तुमच्यापुढे येत आहोत आणि अगदी सोप्या शब्दात ही माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर माझी विनंती आहे की हे व्हिडिओ जे आहेत ते आपल्या मराठी प्रत्येक मराठी माणसापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी तुमची प्रत्येकाची असणार आहे आणि त्याला नक्कीच तुम्ही आम्हाला सपोर्ट कराल अशी आम्ही आशा बाळगतो. है ना साची?
आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच पोहोचवा, कारण खूपच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पुढे अजून येणार आहेत. सो वाट बघा.